श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, घटस्थापना नवरात्री उत्सव याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, यावर्षी दोन हजार पंचवीसच्या शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे बावीस सप्टेंबर. तर वार आलेला आहे सोमवार. मग वारानुसार तसेच बघा काही शास्त्र असतात. मग आता नवरात्र उत्सव असल्यानंतर देखील देवी एक वाहनावर येते, ठराविक वाहनावर. म्हणजे प्रत्येक वर्षी वाहन बदललं जातं देवीचं. आणि मग आता यावर्षी सोमवार आहे तर मग यावर्षी देवी जे येणार आहे ते गजलक्ष्मीवरती येणार आहे. बघा, आता गजलक्ष्मी म्हणजे हत्ती, कारण की यावर्षी नवरात्रीमध्ये जे देवी दुर्गेचे वाहन असणार आहे ते हत्ती असणार आहे. यावर्षी देवीचं प्रस्थान आगमन हत्तीवर होणार आहे आणि हा जो आहे ना तो एक खूप मोठा शुभ संकेत असतो. कारण की जेव्हा देवी हत्तीवर स्वार होऊन येते तेव्हा खूप पाऊस पडतो, पिकं खूप छान येतात, सुख समाधान समृद्धी नांदते. असं म्हणजे देवी ज्या वाहनावरून येते त्यानुसार ठरवलं जातं. आणि यावर्षीची नवरात्र जी आहे ते बघा नऊ दिवस नसून एक दहा दिवस असणार आहे. मग यावर्षी खरंच म्हणजे खूप शुभ फळ देणारं नवरात्र उत्सव जे आहे ते असणार आहे. आता यावर्षी जशी समजा देवी हत्तीवर येणार आहे त्याचप्रमाणे दुर्गा देवीचे अगदी शास्त्रानुसार वाहनं आहेत. बघा, सिंह, हत्ती, घोडा, पालखी, डोंगी म्हणजे होडी आणि कोल्हा या वाहनामधून एक वाहन ठरवलं जातं आणि त्यावरती देवी स्वार होऊन आपल्याकडे येत असते. मग आता यावर्षीचे हत्ती आहे तर मग हत्ती हे सुख समृद्धी आणि राजवैभव दर्शवते. त्यामुळे बघा या वर्षातील म्हणजे खूप शुभ फळ देणारं नवरात्र जे आहे ते आपल्यासाठी आहे. मग आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे नवरात्री उत्सवातील. आता बघा, हा एक ट्रेंड म्हणला, हौस म्हणली तरी देखील चालेल, कारण की हौसही असं काही म्हणता येणार नाही. आता खूप दिवसापासून चालू आहे की ज्या रंग आहे तो आपण महिला देखील त्या रंगाची साडी नेसतो नवरात्रीमध्ये, तसेच त्या रंगाची साडी देवीला देखील नेसवलेली असते. तसेच दांडिया असतात, काही भागामध्ये व्रत असते, काही भागामध्ये देवीचे गाणे असतात. बघा, संध्याकाळी ज्या ठिकाणी देवी बसवली जाते त्या ठिकाणी भजनी मंडळाचे देवीचे गाणे घेतले जातात. असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ज्या त्या भागानुसार असतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग, तसेच नऊ नैवेद्य, घटस्थापना केली असेल तर नऊ माळा आणि देवीची नऊ रूपं याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या अशी ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता बघा, वार आहे सोमवार. आता सोमवार म्हणजे घटस्थापनेचा पहिला दिवस. या दिवसापासूनच नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे, कारण की एकवीस सप्टेंबर या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे आणि बावीस सप्टेंबर या दिवशी घटस्थापना आणि नवरात्रीचा पहिला दिवस असणार आहे. वार आलेला आहे सोमवार. मग या दिवशी बघा, आता जे देवीचं रूप आहे, पहिलं रूप, पहिली माळ, मग प्रथम जे देवीचं रूप आहे ते शैलपुत्री माता आहे बघा. त्यानंतर या दिवशीचा जो काही रंग असणार आहे नवरात्रीमधला तो रंग आहे बघा पांढरा रंग. आता या दिवशी आपल्याला जी काही समजा आपल्याला माळ घालायची आहे घटस्थापनेला, तर मग अगदी बघा पहिल्या दिवशी आपण तुळशीच्या पानांची देखील माळ घालू शकतो आणि तुमच्याकडे जर उपलब्ध झाले तर नागलीच्या पानाची देखील आपण माळ घालू शकतो. आणि नैवेद्य जर म्हणताल तर शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेला आपल्याला देवीला नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. बघा, अगदी सविस्तररित्या तुमच्या लक्षात आले असेल पहिल्या दिवशी आपल्याला कोणत्या देवीची पूजा करायची आहे, नैवेद्य कोणता बघितला, शुभ रंग देखील जाणून घेतलेला आहे आणि माळ देखील आपण बघितलेली आहे. बघा कोणती घालायची. तुमच्याकडे नागवेलीचे पानं असतील तुम्ही नागवेलीच्या पानाची माळ घालू शकता, नसेल तर अगदी प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असते तुळशीच्या पानांची. आमच्या भागामध्ये पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर तुळशीच्या पानांचीच माळ घातली जाते. त्यानंतर आता दुसरा दिवस म्हणजेच बघा वार आहे मंगळवार, देवीचा वार आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आता या दिवशी आपल्याला देवीचे दुसरे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी.
आणि नाव आहे बघा चामुंडा. या दिवशी आपल्याला जो समजा साडी नेसायची असेल तर तो शुभ रंग आहे लाल. आणि आता दुसरी माळ जर म्हणताल तर तुम्ही अगदी गोकर्णीच्या फुलाची किंवा मग तुमच्याकडे समजा आपल्या घरी उपलब्ध असतील ते पांढऱ्या फुलांची जरी आपण माळ अर्पण केली तरी देखील चालेल. आता नैवेद्यात आज पा आपण साखर किंवा खडी साखर तसेच गोड दूध जरी नैवेद्य म्हणून दाखवले तरी देखील चालेल. आता यानंतर बघा तिसरी माळ आणि वार आलेला आहे बुधवार. या दिवशी आता तिसरं रूप म्हणजे देवीचं चंद्रघंटा माता. चंद्रघंटा माता आणि नाव आहे बघा अष्टमुखी. आता या दिवशी आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. आता नाही, अगोदर देवीचं आपण तिसरं रूप बघितलं चंद्रघंटा, नाव अष्टमुखी आहे आणि या दिवशीचा रंग आपण अगोदर बघूयात. म्हणजे कसं ज्याप्रमाणे पहिल्या दिवशीचं आपण जाणून घेतले त्याचप्रमाणे शुभ रंग देवीनं साडी या दिवशी परिधान केलेली असणार आहे निळा. आता नैवेद्यामध्ये बघा आपण खीर जरी बनवली तरी देखील चालेल. खीर नाही बनवणं झाली तर आपण या दिवशी देखील बघा खडी साखर ठेवली तरी देखील चालेल. आणि आता आपल्याला माळ जर म्हणताल तर या दिवशी आपल्याला कृष्णकमळ किंवा मग नागवेलीच्या पानाची जरी आपण माळ घातली या दिवशी देखील तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे बघा तिसऱ्या दिवशी चा देवीचा आपण रूप, रंग तसेच नैवेद्य याबद्दल देखील आपण जाणून घेतलेला आहे. आता त्यानंतर आहे बघा जे चौथी माळ, वार आहे गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशी चौथं रूप देवीचं आहे कृष्मांडा, नाव आहे भुवनेश्वरी आणि शुभरंग आहे पिवळा. या दिवशी आपल्याला देवीला माळ जी घालायची आहे ती आहे बघा लवंगाची. नैवेद्य आपण गोड कोणताही दाखवला तरी देखील चालेल. तर पाचवा दिवस आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार आलेला आहे. या दिवशी देवीचं जे पाचवं रूप आहे ते आहे स्कंदमाता, नाव ललिता. पाचवी माळ जी आहे ती आपल्याला जास्वंदाच्या फुलांची देवीला घालायची आहे. आणि नैवेद्य जर म्हणताल तर आपण या दिवशी सफरचंद जरी दाखवलं तरी देखील चालेल. आणि या दिवशीचा शुभरंग जो आलेला आहे तो आहे हिरवा. आता पाचव्या माळीला बघा, आता जास्वंदाचं फूल जर तुम्हाला नाही मिळालं तर आपण अगदी गुलाबाचं फूल किंवा लाल फुलं आपल्याला जरी भेटले दुसरे तरी त्याचं देखील आपण माळ घालू शकतो. त्यानंतर सहावी माळ आहे बघा, वार आलेला आहे रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवीचे सहावे रूप आहे कात्यायनी, नाव आहे महाकाली आणि सहावी माळ घालायची आहे आपल्याला बा बेलाच्या पानांची. नैवेद्य आपल्याला मध आहे बघा, शुभ रंग आहे या दिवशी राखाडी, म्हणजे थोडासा ग्रे कलर, करडा कलर असतो बघा, तो आपल्याला या दिवशीचा साडीचा रंग आहे. त्यानंतर आता सातवी माळ परत वार आलेला आहे बघा सोमवार. या दिवशी आता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर सातव्या माळीच्या दिवशी देवीचे सातवे रूप आहे कालरात्री, नाव आहे जगदंबा. या दिवशी बघा झेंडूचे फुलं मिळाली तर तुम्हाला फुलांची माळ घालू शकतात किंवा आपल्याला झेंडूचे पान आणि फूल हे दोन्ही मिळून याची आपण माळ बनवली आणि घातली तरी देखील चालेल. नैवेद्य आपल्याला बघा कडाकण्याचा करायचा आहे आणि शुभ रंग आहे नारंगी. अशा प्रकारे सातव्या माळीबद्दल आपण जाणून घेतलेले आहे. तर बघा, किंवा मग आपण गुळ देखील सातव्या माळीला नैवेद्य दाखवू शकतो. त्यानंतरची आठवी माळ वार आलेला आहे मंगळवार. आता या दिवशी देवीचे आठवे रूप असणार आहे महागौरी, नाव आहे नारायणी. आता आठवी माळ जी आहे ती बघा आपल्याला तांबडी फुलं, मग आता तांबड्या रंगाची फुलं किंवा मग तुम्हाला शेवंतीची फुलं किंवा आघाड्याच्या पानांची जरी आपण माळ केली तरी देखील चालेल. आता यामध्ये आपल्याला खीरपुरी किंवा मग चण्याची सुकी भाजी किंवा पुरी जरी दाखवली तरी देखील चालेल. शुभरंग आहे मोरपंखी. अशा प्रकारे बघा आठवी माळ शुभरंग. एक ऑक्टोबर वार आहे बुधवार दोन हजार पंचवीस. देवीचे नववे रूप आहे सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका, शुभरंग आहे गुलाबी. नैवेद्य मेथीची भाजी चपाती दाखवलं तरी देखील चालेल आणि माळ लिंबाची किंवा मग तुम्ही झेंडूच्या फुलांची जरी घातली तरी देखील चालेल. अशा प्रकारे बघा आपल्याला देवीला माळ नैवेद्य कोणते अर्पण करायचे आहेत त्याबद्दल आपण तसेच शुभरंग याबद्दल अगदी सविस्तररित्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला आणि त्यानंतर आहे विजयादशमी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या दिवशी अगदी प्रत्येकच व्यक्तीला माहिती आहे सरस्वती पूजन, वाहन पूजन, आपट्याची पानं म्हणजे सोनं, आपट्याच्या पानांना या दिवशी सोनं म्हटलं जातं, देवीच्या परड्या भरणं, महानैवेद्य या सारख्या गोष्टी म्हणजे प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीनुसार या गोष्टी केल्या जातात. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देवीचे नऊ रंग, नऊ माळी, नऊ नैवेद्य याबद्दल जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.